हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवोत्सव 2024 प्रारंभ. 9 मे रोजी प्रारंभ. हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम व्यायाम मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने राजवाडा चौक येथे मोठ्या थाटामाटात शिवोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या शिवोत्सवासाठी राजवाडा चौकात रायगडावरील नगारखान्याची प्रतिकृती उभी करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 9 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहे. संपूर्ण चौक भगवा तसंच विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध शांतिदूत मर्दानी आखाडा यांचा तलवार दानपट्टा मर्दानी खेळांचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांची महाआरती, फटाक्यांची आतिषबाजी करून वातावरण शिवमय करण्यात येणार. तर या सर्व कार्यक्रमास मोठ्या संख्येने हिंदू एकता आंदोलन कार्यकर्ते व शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील, ज्येष्ठ नेते दत्ता भोकरे, जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव, पैलवान विजय टोणे, सांगली शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण, मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, माजी जिल्हाध्यक्ष परशुराम चोरगे, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, अरुण वाघमोडे, संभाजी पाटील, नारायण हंडे, अरुण वाघमोडे, चेतन भोसले, गजानन मोरे, पैलवान प्रदीप निकम, सुमित शिंगे, आकाश काळे उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Hindu एकता आंदोलन व वंदे मातरम शिवोत्सव 2024 दिनांक 9 मे ते 13 मे या कालावधीमध्ये राजवाड्या चौकामध्ये मोठ्या ताटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 9 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना वाजत गाजत फटाक्याची आताशबाजी करत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या शिवोत्सवासाठी रायगडावरील नगारखान्याची भव्य दिव्य अशी प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत गुरुदत्त खिलारे यांनी काढलेली रेखाचित्रांचं प्रदर्शन त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर 12 तारखेला सायंकाळी 6 वाजता शांतिदूत मर्दानी आखाडा या यांची तलवार दानपट्टा प्रात्यक्षिक त्या ठिकाणी होणार आहेत. तरी आणि त्याचबरोबर महाआरतीहून महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवभक्तांच्या ताकदीचं दर्शन घडवावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.